बातम्या विस्तारानं. आषाढी एकादशीनिमित्त अवघा महाराष्ट्र विठुनामाच्या गजरात तल्लीन झाला असून पंढरपुरात वैष्णवांची मांदियाळी जमली आहे. आषाढी एकादशीच्या या पावन पर्वानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पहाटे 3 वाजता पंढरपुरात सपत्नीक श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केली.
भेटती जाता पंढरीसी सुख वाटे जीवा.
पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार घणातरी. पूजा करण्याचा मान मिळाला. कैलास दामू उगले आणि कल्पना कैलास उगले हे दाम्पत्य, मुक्काम पोस्ट जाफेगाव, तालुका नांदगाव, श्री विठ्ठलाला नैवेद्य दाखवला जातोय.
पंढरीसी सुख वाटे जीवा जाता पंढरीसी सुख वाटे जीवा आनंदे केशवा भेटती जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. ऐसा नाम घोष ऐसे पताकाचे भार, ऐसा नाम घोष ऐसे पताकाचे भार, ऐसे वैष्णव दिगंबर दावा कोठे दावा कोठे दावा कोठे जाता पंढरीसी
देवाची आरती सुरू आहे, आरती केली जाते.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मानाचे वारकरी दाम्पत्य कैलास दामू उगले आणि कल्पना कैलास उगले यांचा सत्कार करण्यात आला.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा आनंदे केशवा भेटती.
पांडुरंगाने राज्यावरची संकटे दूर करण्याची शक्ती द्यावी, सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं साकडं घातलं. वारकरी परंपरेत प्रत्येक व्यक्ती इतरांमध्ये पांडुरंगाला पाहतो, ही प्रथा जगाच्या पाठीवर कुठेही नाही. वारीत हरिनाम गजर करताना दरवेळी एक नवीन ऊर्जा मिळते असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
ही आपली संस्कृतीच अलौकिक आहे. विठ्ठल रखुमाई हे आपले आराध्य दैवत आहे. सर्व वारकऱ्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहो. पांडुरंगाने राज्यावरची संकटे दूर करण्याची शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची बुद्धी द्यावी, तसंच बळीराजाला सुखी ठेवण्याची शक्तीही द्यावी, अशी प्रार्थना त्यांनी पांडुरंगाच्या चरणी केली.
आपल्या सर्वांना आपल्या मनातलं ओळखणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यापुढे तसं काही मागावंच लागत नाही. पण तरी देखील पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी. आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
महाराष्ट्र सर्वच क्षेत्रात वेगाने प्रगती करत असून त्यातही आध्यात्मिक प्रगती सर्वात महत्त्वाची आहे आणि पंढरीची वारी ही त्याची पाईक आहे, असा गौरवपूर्ण उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला.
आपल्या वारकरी परंपरेमध्ये, आपल्या वारीमध्ये आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येक जण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतोय आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतो आहे. मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी हरिपाठ करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते. आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे जे पाईक आहे ती आमची वारी आहे, आमची ही संस्कृती आहे.
यावेळी मंत्री गिरीश महाजन, मंत्री जयकुमार गोरे, मंत्री संजय सावकारे, मंत्री आकाश फुंडकर, पंढरपूर देवस्थान मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे पदाधिकारी, अनेक लोकप्रतिनिधी, इतर मान्यवर आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पंढरपूरला.